ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ येथे सोमवारी दुपारी दिवसा घरफोडी, अंदाजे नऊ तोळे सोन्याचे दागिने लंपास. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ निम शिरगाव रोड लगत असणाऱ्या ज्ञानेश्वर नगर परिसरात हरी मारुती चोपडे यांच्या घरात सोमवारी दुपारी तीन ते पाचच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घरात कोणी नाही याचा फायदा घेत सुमारे नऊ तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. दिवसा ढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
ज्ञानेश्वर नगर येथे हरी चोपडे हे आपल्या कुटुंबियांसमवेत वास्तव्यास आहेत. चोपडे दाम्पत्य नोकरीसाठी नेहमीप्रमाणे सकाळी नोकरीसाठी बाहेर गेले असता त्यांच्या घरी त्यांच्या मातोश्री सुशीला ह्या एकट्या होत्या. दरम्यान दुपारी तीनच्या सुमारास सुशीला या कामानिमित्त घराला कुलूप लावून बाहेर गेल्या असता घरात कोणीच नाही याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी दिवसाढवळ्या घराच्या दरवाजाची कुलूप उचकटून घरामध्ये प्रवेश केला व तिजोरीतील साडेतीन तोळ्याचे सोन्याचे घंटन, नेकलेस दीड तोळे, अंगठी एक तोळे, गळ्यातील चेन दोन तोळे, कानातील वेल व झुबे एक तोळे असे अंदाजे नऊ तोळेचे सोन्याचे दागिने लंपास केले. सदरची घटना साडेचारच्या सुमारास उघडकीस आली. याबाबतची माहिती चोपडे कुटुंबियांनी गाव कामगार पोलीस पाटील संतोष लोहार यांना दिल्यानंतर शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी येऊन पंचनामा केला. दरम्यान अज्ञात दोन व्यक्ती तोंडाला रुमाल बांधून फिरत असल्याचा संशय स्थानिक महिलांनी व्यक्त केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.